तर गाईस, स्वागत छ. मना तंगडा बी खडा होई. ए, थांब ना, इकडे ये ना. ए यार, दोन जण असत का एकटाच रे? आता दखू शकता तुम्ही बी. काय राय पल्सर गाडी?
अरे इकडं पुढं, इकडं पुढं ये.
<laughs>
आपा इके हात दे, पयडा सारखा.
फुगे घ्या, फुगे. केसा हो फुगे. या. तर गाईज, आताच कामवरून नाव लागनात भीक मागाला.
भीक मागिरे दाबून काय साठे.
तर काय साहेब ना डबडा असं कसा ना जेवान.
तर तीन डबडा असं.
तुम दखत राहा ब्लॉग कंटिन्यू आपला कृष्णा भावना.
ए भोय, संपी का काय रे? ए, ए. ए, ऐकत आता किराणा सर. तर गाईज, दिसाय ना रे ना तामू. तर दिसाय गे.
चार जण. 10 जण तर.
अजून पाचवा एरी.
ते तिकडं सहा जण, सात जण तिकडं. तेव्हा ते सात जण ते गाडी बसतात तिथं.
गाडी मध्ये.